नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. पतपुरवठ्याचे उद्दिष्ट पूर्ण करा, जिल्हाधिकारी अजित कुंभार. नियोजन भवनात खरीप पतपुरवठ्याचा आढावा. जिल्ह्यातील एकही पात्र शेतकरी कर्ज मिळण्यापासून वंचित राहू नये यासाठी पतपुरवठ्याला गती देतानाच शासनाच्या विविध योजनांतर्गत प्राप्त कर्ज प्रकरणाचाही वेळीच निपटारा करावा व पात्र व्यक्तींना योजनांचा लाभ मिळवून द्यावा, असे निर्देश जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी दिले. खरीप हंगाम पीक तसेच योजना अंतर्गत कर्ज वितरणाचा आढावा घेण्यासाठी नियोजन भवनात आयोजित बैठकीत ते बोलत होते. अग्रणी जिल्हा व्यवस्थापक नयन सिन्हा आणि विविध बँकांचे क्षेत्रीय प्रमुख व वरिष्ठ अधिकारी यावेळी उपस्थित होते. जिल्ह्यात जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना पतपुरवठा व्हावा यासाठी कर्ज वितरणाचे उद्दिष्ट पूर्ण करावे. गावोगावी जाऊन गरजू शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचून कर्ज वाटप करावे. कर्ज वितरणाचे काम मोहीम स्तरावर पूर्ण होणे आवश्यक आहे, असे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले. चालू खरीप हंगामात एक हजार तीनशे कोटी रुपये कर्ज वाटपाचे उद्दिष्ट असून एकाहत्तर टक्के कर्ज वाटप झाले आहे. राष्ट्रीयकृत व्यापारी तसेच खाजगी बँकांनी पाठपुरवठ्याचे उद्दिष्ट पूर्ण करून अधिकाधिक शेतकरी बांधवांना खरीप कर्जाचा लाभ मिळवून द्यावा. State Bank of India, Union Bank, I D B I, Axis Bank, Indian Bank यांचे कर्ज वितरण कमी आहे. या स्थितीत त्यांनी तत्काळ सुधारणा करावी, असे निर्देश त्यांनी दिले. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.